नमस्कार, कसे आहात तुम्ही? हे शिवलिंबू आहे, शिवलिंबू आपण कापलंय, त्याला आपण पिणार आहोत. किडनी स्टोनसाठी खूप चांगलं असते. पाहूया काय रिझल्ट देते. असे बारीक पीसेस केले. आता त्याला आपण हे करूया, मिक्सर करूया, मिक्सरमध्ये काढूया. का त्याला
पण टाकू.
चांगलं लागत आहे. तुझ्यासाठी खवा होत आहे आता, खवा होत आहे तुझ्यासाठी. आ आ खवा मग इकडे काय श्री काय चा चा तर बढिया. इकडे अतिक्रमण काढताय वाटते. गर्दी पा. कटिंग करायला आणलंय नाही ती. चला हिची कटिंग करूया. तिची कटिंग सुरू आहे. पहिले नंदुरबारला केली होती, पहिल्यांदाच पुसदला करताय आपण. खूप सारे अतिक्रमण पाडले पुसदमध्ये आपण. बस स्टॉपच्या समोरचा परिसर आहे पुसदचा. चला तर आपण समोरच्या चौकात जाऊया. हे मनोरा नाईक नायकाचा बंगला आहे. आता इंद्रनील नाईक इथेच राहतात, जे राज्यमंत्री आहे. हा भाग श्रीरामपूरचा आहे. आपण आता श्रीरामपूरमध्ये ग्रामपंचायत आहे खूप मोठी, तर आपण तो फेरफटका मारूया. आहे बाबासाहेब नाईक इंजिनिअरिंग कॉलेज आहे. तर आपण इकडून पाहूया. चला मी थोडासा व्ह्यू दाखवतो. रात्रीचा टाइम आहे थोडा. बोर्ड दिसतो बाबासाहेब अभियांत्रिक महाविद्यालय पुसद. बस स्टॉप आहे पुसदचा. बस हे बस स्टॉपच्या आजूबाजूचा परिसर. शिवाजी माध्यमिक विद्यालय.
पार्किंग सुरू आहे इथे, बंद पडलेलं आहे.
हो, एम पी बऱ्याचशा गाड्या तुम्हाला
भाऊकडे कोकरचे कॅरियर पाहायला आलो. देव देव देवकी ऑटोमोबाईल्स भाऊकडे सर्व
carrier, carrier, seat cover, side molding, सगळं फोर व्हीलरचे सगळे स्पेअर.
four व्हीलरचे सर्व पार्ट्स. कधी यायचं असेल तर हा रोड कोणता?
कार्ला रोड, डॉक्टर सतीश दवाखान्यासमोर.
कार्ला रोडवर आहे, गोलेच्या अगदी दवाखान्याच्या समोर आहे. अगदी विजिट देजा. निघूया घरी. बरंच फिरणं झालंय पुसद, तर थोडं विशाल भाऊला फिरायचं पण होतं, काम पण होतं. चला, विशाल भाऊला याच गाडीला लावायचं आहे, नवीन गाडी आहे, कॅरियर लावायचं आहे. आपण इथे आलो होतो, चला निघूया. बस स्टॉपमध्ये जाऊया, थोडं मॅडम येत आहे इथून, नंतर घरी. पुसदचा बस स्टॉप आहे, एकंदरीत झूम करून दाखवतो. वाघ किती मस्त आहे हा वाघ. म्हणताय तू काय म्हणताय? मारते मार मम्मीला मार. कोण आहे? चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद आणि मग चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.